सर्वांना नमस्कार. आजच्या भागात आपण सिंह राशीचं वार्षिक भविष्य पाहणार आहोत. त्यासोबतच या नववर्षातील शुभ काळ आणि या काळात करायचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. सध्या आपल्या राशीला पनौती सुरू आहे, त्यामुळे आपण आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी आत्मविश्वासातून कर्तृत्व करून दाखवण्याचं वर्ष आहे आणि तुम्ही ते नक्की करणार आहात. सिंह रास अत्यंत तेजस्वी, प्रचंड मोठा आत्मविश्वास असलेली आणि दृढनिश्चयी अशी आहे. परंतु या तेजामध्ये थोडासा संयम आणि समृद्धीचा प्रकाश देखील हवा, ज्यामुळे दोन हजार सव्वीस या नववर्षात तुम्ही तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अध्याय लिहू शकाल. सिंहरास ही राजा लोकांची रास म्हणून ओळखली जाते. या वर्षात सर्व ग्रह तुम्हाला सांगत आहेत की तू राजा आहेस, परंतु जीवनात असं काहीतरी कर की ज्यामुळे लोकांना देखील वाटेल की खरंच तू राजा आहेस, कारण राजा हा राजाच असतो. अभिमान नाही तर आत्मविश्वास दाखवा. दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी आत्मविश्वासातून कर्तृत्व करून दाखवण्याचं वर्ष आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्की करणार आहात. या नववर्षाचं गुरु महाराजांचं गोचर जर आपण पाहिलं तर मुख्यतः तीन टप्पे करता येतील. मे दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रह मिथुन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात आहेत. आपल्या शास्त्रात म्हटलेलं आहे की लाभस्थानातील गुरु हा लाभदायक असतो, तर आपल्याला सध्या अकरावा गुरु असणार आहे, त्यामुळे अनेक बाबतीत आपल्याला सकारात्मक फळं मिळणार आहेत. इच्छापूर्ती होणं, अनेक प्रवासांचे योग निर्माण होणं, शिक्षणाच्या संदर्भात, संततीच्या संदर्भात, विवाहाच्या संदर्भात तुम्हाला शुभ फळं प्राप्त होणार आहेत. दोन जूनला गुरुग्रह कर्क राशीत प्रवेश करणार आहे. कर्क रास पाहिली तर तुमच्या वेळस्थानात जरी येत असेल तरी ती तुमच्या मित्रग्रहाची म्हणजे चंद्राची रास आहे. अशा कर्क राशीत गुरु महाराज उच्चीचे होतात, त्यामुळे ते तुम्हाला अत्यंत शुभ फळं देणार आहेत. ज्या सिंह राशीच्या जातकांचे व्यवसाय मेडिकल, हॉस्पिटलशी संबंधित असतील, मीडिया क्षेत्राशी संबंधित असतील तर त्यातून तुम्हाला अत्यंत शुभ फळे प्राप्त होणार आहेत. अनेक प्रवास घडून येण्याचे योग दिसत आहेत. नवीन प्रोजेक्ट, नवीन सुवर्ण संधी तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहेत. वास्तूचे योग निर्माण होत आहेत. संवादातून यश निर्माण होईल, त्यामुळे चांगलं बोला. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या दिवशी गुरु महाराज पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत येतील. तेथून तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व, शिक्षण, संतती, विवाह, व्यवसाय, भाग्य अशा सर्वच गोष्टींनी आपण समृद्ध होणार आहात. त्यामुळे हे सर्व कालखंड तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास गुरुग्रहाचं या वर्षातील तीन राशीतील भ्रमण तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या काळात तुमची प्रसिद्धीच प्रसिद्धी होईल, जनसंपर्क वाढेल, नवीन मित्र वाढतील, शिक्षण आणि प्रवासातून अनेक संधी प्राप्त होतील.
त्यामुळे या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, सदुपयोग करून घ्या, मिळणाऱ्या संधींचा सकारात्मकपणे वापर करून घ्या. यश हे तुमचं आहेच. सिंह राशीसाठी हे वर्ष एखाद्या ब्लॉकबस्टर सिनेमासारखं आहे. त्यात समस्यामय नाट्य आहे, ॲक्शन आहे आणि शेवटी विजय तुमचाच आहे. तुमचं हृदय विशाल आहे, विशालच ठेवा. आत्मविश्वास कायम ठेवा. मग पहा, हे वर्ष तुमच्यासाठी सुपरहिटच ठरणार आहे. या काळामध्ये आपण उपाय काय करायचे, तर आपण दररोज सूर्याला जल अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करू शकता. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा रोज आपण एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे येणाऱ्या अडथळ्यामधून आपण मार्ग काढू शकता. धन्यवाद.